आदिवासी बहुल मेळघाट क्षेत्र हे अतिदुर्गम आणि मागास क्षेत्रांमध्ये मोडते. Dharni आणि चिखलदरा तालुक्यांमुळे अमरावती जिल्हा हा बी आर जी एफ जिल्ह्यांमध्ये सुद्धा मोडतो. याच मेळघाट क्षेत्राच्या चिखलदरा तालुक्याअंतर्गत येणाऱ्या अतिदुर्गम रायपूर गावामध्ये गेल्या सोमवारी भारत संकल्प यात्रेसंबंधित कार्यक्रम घेण्याकरिता भारत संकल्प यात्रेचे रथ रायपूर गावामध्ये पोहोचले होते. गावकऱ्यांना याबाबत माहिती मिळताच ग्रामस्थांकडून कार्यक्रमाचा विरोध करून संताप व्यक्त करून कार्यक्रम घेण्यास मनाई करण्यात आल्याची माहिती प्राप्त झालेली असून भारत संकल्प यात्रेच्या रथाला परत पाठविण्यात आल्याचे चित्र सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या व्हिडिओच्या माध्यमातून दिसून येत आहे. प्राप्त माहितीनुसार आठ जानेवारी सोमवारी सकाळच्या सुमारास चिखलदरा तालुक्याअंतर्गत येणाऱ्या सेमाडोह गावापासून अतिदुर्गम वीस किलोमीटर अंतरावरील रायपूर येथे भारत संकल्प यात्रा संबंधित प्रचार प्रसार करण्याच्या उद्देशाने मोठ्या गाजाबाजासह भारत संकल्प यात्रेचे रथ पोहोचले होते. भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या वतीने शासनाच्या योजनाबाबत माहितीचा प्रचार आणि प्रसार करून योजनांचा लाभ घेण्याबाबत आवाहन केले जात आहे. याच प्रमुख उद्देशाने भारत संकल्प यात्रा रथ रायपूर येथे पोहोचले असता स्थानिक प्रशासनाकडून आणि रायपूर येथील आदिवासी शासकीय आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांकडून लेझिम पथकाद्वारे रथाचे भव्य स्वागत करण्यात आले. मात्र हा प्रचार रथ गावाच्या मध्यभागी कार्यक्रमस्थळी पोहोचल्याबरोबर ग्रामस्थांनी रथ घेऊन आलेल्या कर्मचाऱ्यांना आपली आपबीती सांगितली. भारत देश आज जरी स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करीत आहे तरी रायपूर येथील ग्रामस्थ पिण्याचे पाणी, घरकुल, विद्युत सेवा, पक्के रस्ते, शौचालय, रोजगार, आरोग्य सेवा व इतर अनेक भौतिक सुविधेमध्ये पारतंत्र्यासारखे जीवन जगत आहोत असे उपस्थित ग्रामस्थांनी भारत संकल्प यात्रेकरिता आलेल्या कर्मचाऱ्यांना खडसावून सांगितले. भारत सरकार है क्या मोदी असा थेट सवाल रायपूर येथील ग्रामस्थांनी भारत संकल्प यात्रेकरिता उपस्थित झालेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना विचारला. याबाबत प्रतिक्रिया घेण्याकरिता भ्रमणध्वनीद्वारे गावातील सरपंच यांना संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की रायपूर येथील ग्रामस्थांनी त्यांच्या परिस्थितीला अनुसरून भारत संकल्प यात्रेला परत पाठविले. तर दुसरीकडे गावातीलच ग्रामसेविका गाठे यांना भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधला असता त्यांनी दहा मिनिटांनंतर बोलते असं सांगितले. नंतर भ्रमणध्वनीवरती कुठलाही प्रतिसाद दिला नाही. तर चिखलदरा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना संपर्क साधला असता त्यांनी माहिती दिली की भारत संकल्प यात्रेसंबंधित कार्यक्रम रायपूर येथे घेण्यात आलेला आहे. गावातीलच काही मद्यपान केलेल्या नागरिकांकडून कार्यक्रमाचा विरोध करण्याचा प्रयत्न केला गेला होता, मात्र कार्यक्रम यशस्वीरित्या घेण्यात आला असे त्यांनी सांगितले. भारत संकल्प यात्रा रथ रायपूर येथे पोहोचले असता स्थानिक ग्रामस्थांनी केलेल्या विरोधाबाबतचे व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलेच व्हायरल झाल्यानंतर चर्चांना एकच उधाण आले आहे. हे विशेष.
नहीं नहीं, हमारा ये जब जब दिल्ली से गाड़ी गली में आ रही है, कोई ना कोई तो विषय होगा ना, कोई ना कोई विषय होगा ना. आओ ना, तो जब दिल्ली से गली में गली गली आ रहा है तो कोई ना कोई विषय होगा ना. शासन को ये तो मालूम पड़ जाए कि हमने क्यों विरोध किया भाई, हमारा क्या कारण होगा भाई. हाँ, सारा वो बाकी के सब गाँव में जा खाने पीने को है मिल रहा है, वो चैन से है, लेकिन हम तो नहीं चैन से नहीं है ना. हमारे साथ जान दूसरा हमको पता है ना क्या है तो. हाँ, अगर अगर कोई शासन के लोगों ने ऐसा कुछ लिखित में दे दिया भाई, यहाँ सब कुछ बोलेंगे ना, हम शासन के कर्मचारी पे कार्रवाई करेंगे, ऐसा बता रहा है. हाँ, अब तुम्हारे कार्यक्रम उधर करो मत करो, मत करो. गाँव के लोगों कोई जाएगा नहीं. हाँ, कोई जाएगा. ठीक है, चलो. बोल बिरसा मुंडा की.
तो इसमें आ,
केवल केवल नजदीक जाके वीडियो लेना, आवाज भी आता ना, आवाज भी आता ना, वायरल भी होता ना.
या सर्व योजनांचा लोकांनी पुरेपूर लाभ घ्यावा आणि हे सगळं करून मग आपला देश विकसित झाला पाहिजे.
इतना बड़ा सिस्टम आप लेके आ रहे हैं, बरोबर, दो मिनट, इतना बड़ा सिस्टम लेकर आ रहा आप, आपको संकल्प शब्द का मतलब नहीं बता दे रहा. दो मिनट सुनो, संकल्प मतलब आप सीधे शब्द में बताता, वासना, श्रद्धा, विचार. अगर कोई व्यक्ति अपन कल कुछ करने जा रहा, अपना कुछ सपना देख रहा, बरोबर, कोई छोटा बच्चा रो रहा होगा तो उसको चुप कराने के लिए अपने को छोटा बच्चा बनना पड़ता, बरोबर है. मैंने जितने चार शब्द बताए आपको, उसके वो मतलब निकल लेना, अपने को कल क्या करना है, बरोबर है.
इसमें इसमें एक शपथ भी है, इसमें एक शपथ, एक मिनट,
हाँ मैडम, दो मिनट, तो वो चीज होता ना. तो आज हम आप लोगों को देखा हमारा परिस्थिति गंभीर, आज कितने पीएम आकर गए, बरोबर है. ये गड़ी लिखा है, वो गड़ी मोदी जी का नाम, मोदी जी, भारत सरकार है क्या मोदी, भारत सरकार है क्या मोदी? तो फिर मोदी कैसा बोला तुमने? तो मोदी के प्रचार प्रसार के लिए आया क्या? नहीं, मोदी के प्रसार प्रचार के लिए आया तू? तो फिर वापस रहा गाड़ी यहाँ से रिटर्न, ठीक है.
हाँ ठीक है, आ जाओ।
नहीं नहीं, कुछ भी मत करो, गांव के बाहर करो तुम, गांव के बाहर करो.
कुछ भी ना, कुछ भी ना, डायरेक्ट वापस.
क्या है हमारे कौन सा शासन ने कौन सा योजना के बारे में पूरे पूरे बताए? हाँ, यहाँ ग्राम पंचायत तो पूरे तरीके से नहीं बताते. हाँ, तो ये तमाशा का अपने मतलब क्या है?
ये
शासन को तो पता चले कि हमारे साथ क्या हो रहा है यहाँ.
अन्य क्या हो रहा है?
हाँ, सही है कि गलत बोला? शासन को पता चले यार, रिटर्न कर लो गाड़ी.
है हमारे लिए भारत सरकार जिंदाबाद.
अब आए, अपनी तैयारी भी है तो हार पहना देते.
नहीं, वो आपको ऐसा लगता है कि उधर करो, तुम्हारे गांव के अंदर नहीं.
गाव के अंदर नहीं, थोडस मागे घेऊन टाका.
गांव के अंदर नहीं.
ते आश्रम शाळेच्या समोर हार टाकून देऊ आम्ही.
आश्रम में गांव गाँव के बाहर कहीं भी नहीं चलेगा. नहीं नहीं, कहीं नहीं, कहीं नहीं, कहीं नहीं.
अब आए,
तुम्हारा कार्यक्रम तुम कहीं भी कर सकता. अगर रोड में भी कार्यक्रम किए भी तो चल जाएगा. रोड में भी कार्यक्रम करेंगे तो चल जाएगा, लेकिन गाँव के अंदर नहीं.
मागे घेऊन टाका, हार टाकून देते मी मग.
गांव के बाहर कर लेना आप.
हाँ.
गांव के बाहर कर लेना आप.
हाँ, वो वहाँ पे ले लो, वो सबसे आखिरी में.
निकालो.
आप चल जाओ ना.
नहीं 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 नहीं
किसका विरोध है?
कोई करायचं नहीं है.
तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमद सोबत जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, Dharni.